जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखालचा मराठा समाजाचा भव्य दसरा मेळावा नारायणगड, जिल्हा बीड या ठिकाणी 12 तारखेला, 12 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. खऱ्या अर्थानं गेले वर्षभर झालं मराठ्यांचं आंदोलन चालू आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरची लढाई गल्लीपर्यंत पोहोचली आहे आणि आता निश्चितपणानं आपल्याला आरक्षणाच्या लाभाच्या करता किंवा उद्याच्या काळामध्ये जे काय मार्गदर्शन होणार आहे, त्या अनुषंगाने आपले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी 12 तारखेला दसऱ्याच्या मुहूर्तावर त्या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे आणि तो खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या दृष्टीनं विचाराचं सोनं आपल्याला देणारा तो मेळावा ठरेल, अशी आम्ही आशा व्यक्त करतो. या मेळाव्याच्या करता फलटण तालुका आपण सगळेच जण मागं न राहता आपण सुद्धा त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने जाण्याच्या करता प्रत्येक मी तालुक्यातील मराठा बांधवाला आवाहन करतो, भगिनींना आवाहन करतो की त्या ठिकाणी त्या विचाराचं सोनं लुटण्याच्या करता, मराठ्यांच्या विचाराचं सोनं लुटण्याच्या करता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं सोनं लुटण्याच्या करता आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं, असं आवाहन मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुक्याच्या वतीनं आज या कार्यालयामध्ये या तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चाचे सर्वच मार्गदर्शक यांच्या उपस्थितीत करतो. निश्चितपणानं आपण उपस्थित राहाल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.